Kasba peth मतदारसंघामधील पोटनिवडणुकीचा निकाल पोल पंडितांनी वर्तवलेले अंदाज भाजपसाठी अनुकूल नाही आहेत. Kasba peth मतदारसंघात भाजपला धक्का बसण्याची शक्यता पोल पंडितांनी वर्तवली आहे. Kasba peth मतदारसंघात भाजपच्या हेमंत रासनेंची सीट धोक्यात असल्याचं सांगण्यात येत आहे.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष Kasba peth आणि चिंचवड पोटनिवडणुकीच्या निकालाकडे लागलंय. या पोटनिवडणुकीचा निकाल महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा असणार आहे. Kasba peth मतदारसंघात भाजपला धक्का बसण्याची शक्यता पोल पंडितांनी वर्तवली आहे. Kasba peth मतदारसंघात भाजपच्या हेमंत रासनेंची सीट धोक्यात असल्याचं सांगण्यात येत आहे. तिथं काँग्रेसच्या धंगेकरांचा विजय होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पोल पंडितांनी रवींद्र धंगेकर हे बाजी मारतील अशी शक्यता वर्तवली आहे. Kasba peth मतदारसंघात एकूण पन्नास पूर्णांक तेवीस टक्के मतदान झालं. यापैकी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांना त्रेपन्न पूर्णांक तेवीस टक्के मतं मिळवून विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर भाजपच्या हेमंत रासनेंना चव्वेचाळीस पूर्णांक चाळीस टक्के आणि इतर अपक्षांना दोन पूर्णांक सतरा टक्के मतं मिळतील असा अंदाज पोल पंडित वर्तवतायत.
ह्या एक्झिट पोलला काही अर्थ नसतो. हे अंदाज असतात, अंदाज खरे नसतात, कधी खरे येतात कधी चुकीचे ठरतात. त्याच्यामुळं त्याच्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आपला अंदाज सांगायला मी ज्योतिषी नाही, त्याच्यामुळं लोकांनी ज्या बाजूला जास्ती मतदान केलं असेल ज्या उमेदवाराला तो निवडून येईल.
चिंचवड मतदारसंघ भाजप स्वतःकडे राखण्यात यशस्वी ठरेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. चिंचवडमध्ये अश्विनी जगताप यांचं पारडं जड मानलं जात आहे. तिथे राहुल कलाटेंच्या बंडखोरीचा फटका महाविकास आघाडीच्या नाना काटेंना बसल्याचा दावा सर्व्हे करणाऱ्या संस्थांनी केलाय. चिंचवड पोटनिवडणुकीत एकूण पन्नास पूर्णांक सत्तेचाळीस टक्के मतदान झालं. भाजपच्या अश्विनी जगताप पंचेचाळीस ते सत्तेचाळीस टक्के मतं घेऊन विजयी होतील, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नाना काटेंना एकतीस ते तेहतीस टक्के मतं मिळतील. मविआचे बंडखोर राहुल कलाटे अठरा ते वीस टक्के मतं मिळवतील अशी शक्यता आहे. पोल पंडितांचा हा दावा खरा ठरल्यास भाजपला मोठा धक्का असेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवडणुकीच्या काळात तळ ठोकून बसले होते, तरीही ही जागा भाजपच्या हातून गेल्यास भाजपला मोठा राजकीय धक्का असणार आहे. चिंचवडहून गोविंद वाकडे आणि पुण्याहून वैभव सोनवणेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज एटीन लोकमत.